सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ आपलं आजचं पुस्तक मुक्काम पोस्ट 10 फुलराणी. या पुस्तकाबाबत जरा गंमतच झाली. हे पुस्तक पहिल्यांदा हातात घेताना ते उलट हातात घेतलं गेलं. या मलपृष्ठावरती एक फोटो आहे, त्यात प्रसिद्ध साहित्यिक किंवा साहित्यिकांच्या पत्नी असणार असं वाटतच होतं. त्यातच या पारधे कुटुंबियांचा आणि साहित्य सहवासचा जुना संबंध आहे हे या कुटुंबियांचं आधीचं पुस्तक वाचलेलं असल्यानं आणि तसंही ऐकून माहीत होतं, आणि म्हणून कुतूहलाने तो फोटो पाहायला लागलो. अपेक्षेप्रमाणे त्या फोटोत स्टारकास्ट होतीच, पण त्या क्षणापासून आत्तापर्यंत त्या फोटोतील व्यक्तींपेक्षाही त्या फोटोचं कॅप्शन माझ्या जास्त लक्षात राहिलंय. त्या व्यक्तींची नावं न देता या आजी, त्या बाई, या काकू अशी नावं आहेत त्यात. हे एकदम भावलं, कारण माझं स्वतःचं लहानपणही वाडा संस्कृतीत गेलंय. आज आम्हाला तो वाडा सोडून 55-56 वर्ष झाली आहेत. त्यातली अनेक माणसं आता हे जगही सोडून गेली आहेत. पण आजही ते दिवस, ती माणसं यांचा कोणताही संदर्भ मनात जागा झाला की त्या व्यक्तींची अधिकृत नावं तोंडात येतच नाहीत. येतात ती अमुक आजी, तमुक काकू, अमक्याची आई, तमक्याची आत्या असं. आणि अगदी असंच शीर्षक या पुस्तकाच्या मागच्या पानावरच्या फोटोचं आहे. त्या ओढीनं पुस्तक एका झटक्यात सुलटं करून वाचायला सुरुवात केली, कारण या आई माझ्या आईसारख्या असणार, जिद्द शिखा याची पुस्तकाचा पहिलाच शब्द वाचण्याच्या आधीपासून खात्री होती. हे पुस्तक सुलटं करताना मनात आलं की मराठी पुस्तकांच्या विश्वात आता सध्या दोन आया गाजतायत. एक मुक्काम पोस्ट 10 फुलराणी मधली आई आणि दुसरी देवाझेंजा आड यांच्या एक भाकर तीन चुली या पुस्तकातली आई. मनात आलं, अशी आई आयुष्यात असली ना की आयुष्याचा विनोद होत नाही. तसं आई या विषय मराठी साहित्यात गाजण्याची परंपरा जुनी आहे, अगदी साने गुरुजींच्या श्यामची आईपासून. मुक्काम पोस्ट 10 फुलराणी हे पुस्तकाचं शीर्षक वाचताना अडखळलो. या शीर्षकात दोन शब्द समूह आहेत. मुक्काम पोस्ट 10 हा पहिला शब्द समूह आणि फुलराणी हा एकच शब्द असणारा दुसरा शब्द समूह. मी यातल्या कोणत्याच शब्दसमूहामुळे अडखळलो नाही. मी थबकलो ते या दोन शब्दसमूहांच्या मध्ये असणाऱ्या अर्धविराम या चिन्हामुळे. हे दोन्ही शब्द समूह हे पारधी कुटुंबियांच्या निवासाचे पत्ते आहेत हे उघड आहेत. पण ते तेवढंच असतं तर या दोन शब्दसमूहाच्या मध्ये स्वल्पविराम आला असता, अर्धविराम नाही. कारण व्याकरणाचे नियम असं सांगतात की अर्धविराम हा पूर्वार्धाच्या पेक्षा वेगळा असणारा उत्तरार्ध दाखवायचा असतो तेव्हा वाक्याच्या मध्ये येतो. मला नेहमी वाटतं की स्वल्पविराम दिशा अनुक्रम सांगतात आणि अर्धविराम स्थिती.
आईच्या जिद्दीमुळे पारधे कुटुंबीय आता मुक्काम पोस्ट 10 मध्ये राहत नसतात, तर पारधे आता फुलराणीमध्ये राहतात. त्या अर्धविरामचा हा अर्थ आहे. मी जर या पुस्तकाचा लेखक, संवादक, प्रकाशक, संपादक, प्रकाशक असतो ना, तर हा अर्धविराम सगळ्यात जास्त प्रकाशित केला असता हे नक्की. हे माझ्या मनात आलं आणि मला वाटलं की या पुस्तकाच्या शीर्षकातला फुलराणी हा शब्द खूप सांकेतिक आहे. पु ल देशपांडे खरं म्हणजे भक्ती बर्वे यांच्या भूमिकेनं अजरामर झालेलं असं गाजलेलं एक नाटक आहे ते फुलराणी. हे पुस्तक आणि ते नाटक या दोन्हीत एक समान शब्द आहे, फुलराणी. त्या नाटकात एक गाजलेलं स्वगत आहे. फुलराणी प्राध्यापक अशोक जागीरदारला उद्देशून म्हणते, तुला शिकवेन चांगलाच धडा. त्या फुलराणी नाटकातलं हे स्वगत आहे. ती फुलराणी त्या नाटकात तुला शिकवेन चांगलाच धडा असं म्हणतेही आणि करतेही नाटकात. इथे प्रत्यक्ष आयुष्यात ही फुलराणी, जिचं कागदोपत्री नाव आहे कोंडाबाई लक्ष्मण पारधे, ती साक्षात नियतीला म्हणते, तुला शिकवेन चांगलाच धडा. नुसतं म्हणत नाही, प्रत्यक्षात करते. नाटकात म्हणत नाही, जित्या जागत्या आयुष्यात करते. त्यामुळे या पारधे कुटुंबियांचं नुसत्या वास्तव्याच्या जागेचं नाव फुलराणी नाहीये, ते त्यांच्या आईच्या आयुष्याचं नाव आहे. फुलराणी हा पारधे यांचा निव्वळ भौगोलिक पत्ता नाहीये, तो त्यांचा भावनिक पत्ता आहे. हा या पुस्तकाच्या शीर्षकातल्या फुलराणी या शब्दाचा अर्थ आहे. मी जर या पुस्तकाचा लेखक, संपादक, प्रकाशक असतो तर मुखपृष्ठावर फुलराणी हा शब्द नक्कीच इतर दुसऱ्या कोणत्याही शब्दापेक्षा वेगळ्या ठळक आकर्षक रंगात, आकारात, स्वरूपात छापला असता. 168 पानं आणि 250 रुपये किंमत असणार आहे. एप्रिल 2024 मध्ये पहिली आवृत्ती प्रसिद्ध झालेलं कोंडाबाई लक्ष्मण पारधे यांचं कथन आणि सिद्धार्थ लक्ष्मण पारधे यांचं शब्दांकन असलेलं मॅजेस्टिक पब्लिशिंग हाऊसनं प्रकाशित केलेल्या या पुस्तकाचं मुखपृष्ठ ओलांडून पुढे गेलो आणि पुन्हा गडबडलो, कारण मुखपृष्ठावर पुस्तकाचं नाव मुक्काम पोस्ट 10 फुलराणी एवढंच आहे. पण या पहिल्या पानावर मुक्काम पोस्ट 10 फुलराणीच्या जोडीला अजून एक शब्द येतो, साहित्य सहवास, आणि त्याच्या खाली कंसाचे शब्द येतात, कोंडाबाईची कॉलनी. हे पहिल्यांदा मी पाहिलं ना तेव्हा हे मला काही जरा सुद्धा आवडलं नाही. म्हणलं काय पुस्तकाची प्रूफ वगैरे तपासतात की नाही? पण मग स्वतःलाच दटावलं की बाब्या लक्षात घे, या पुस्तकाचे प्रकाशक अशोक कोठावळे यांचं मॅजेस्टिक पब्लिशिंग हाऊस आहे, ते अशी गडबड करणार नाहीत.
मग मनात आलं की हे म्हणजे आधीच्या बंगल्याचं नूतनीकरण करून नवीन इमारत बांधल्यासारखं झालं. त्यामुळे एक मालक आणि एक दोन भाडेकरू यांच्या जागी आता 20-21 सदनिका धारक आले. जुन्या बंगल्यात असतात ते मालक आणि भाडेकरू, मुक्काम पोस्ट 10. नूतनीकरण केलेल्या इमारतीत असतात ते सदनिका धारक, साहित्य सहवास. आपल्या दर्जात झालेली सुधारणा आपल्या स्वतःच्या मनावरही बिंबवावी लागते, म्हणून मग पहिल्या पानावर येतं मुक्काम पोस्ट 10 फुलराणी साहित्य सहवास. या दर्जात्मक सुधारणेचे केवळ आपण निव्वळ लाभार्थी असतो, त्याचं सारं श्रेय असतं त्या व्यक्तीला. कारण नवीन इमारत हा निव्वळ पत्ता असतो, पण त्या व्यक्तीसाठी असतं तिच्या संपूर्ण आयुष्याचं ध्येय जिद्दीनं पूर्ण करण्याचं, यालाच मिशन म्हणतात. त्यामुळे या प्रक्रियेला आपण मनोमन एक नाव देतो, ते नाव असतं ती व्यक्ती. ज्या शब्दानं सतत त्या प्रक्रियेचा उल्लेख करत असते ती प्रक्रिया, ते उद्दिष्ट साध्य होईपर्यंत ती व्यक्ती स्वतःला आणि तिच्या घरातल्यांना सतत आठवण करून देत असते, ते नाव घेत. आणि मग आपणही नकळत उद्दिष्ट साध्य झालेली गोष्ट त्या गोष्टीचा अधिकृत नावानं ओळखत नाही, तर ती कारणीभूत व्यक्ती ज्या नावानं त्या ध्येयाला ओळखते त्याच नावाने ओळखत राहतो आपल्या आयुष्यभर. आणि अगदी अशाच अर्थानं या पुस्तकाच्या पहिल्या पानावर शब्द येतो, कोंडाबाईची कालोनी. मला गंमत वाटली, कोंडाबाईची कालोनी हे शब्द पहिल्या पानावर कंसामध्ये येतात. आपण आपल्या व्यावसायिक सामाजिक आयुष्यात आपले पासवर्ड सांभाळून ठेवतो ना, तसं आहे. कोंडाबाईची कालोनी हा पुस्तकाचा पारधे कुटुंबीय यांच्या आयुष्याचा पासवर्ड आहे आणि तो पासवर्ड सांभाळून ठेवायचा म्हणून तो कंसात छापला असावा या पुस्तकाच्या पहिल्या पानावर. पण मी जर या पुस्तकाचा लेखक, संपादक, प्रकाशक असतो ना, तर मी या पुस्तकाचं शीर्षक ठेवलं असतं कालोनी. कोंडाबाई यांच्या प्रक्रियेचे कॉपीराईट, पेटंट आणि ट्रेडमार्क असल्यासारखं. होय, मला माहिती आहे, सिद्धार्थ पारधे यांचं याआधी प्रसिद्ध प्रकाशित झालेल्या पुस्तकाचं नाव कॉलनी आहे. लक्षात घेऊया, सिद्धार्थ पारधे यांची आहे ती कॉलनी आणि कोंडाबाई पारधे यांची आहे ती कालोनी. कालोनी आणि कॉलनी हे एकमेकांचे कारणही आहेत आणि परिणामही, कदाचित परिणाम जास्त. असं सगळ्याचं वाटण्याचं कारण म्हणजे नंतरच्या अख्ख्या पुस्तकाचा आशय आणि अभिव्यक्ती. याचं एक उदाहरण सांगतो. या पुस्तकाच्या निवेदनात एक ओळ आहे, कालोनीच्या नावापेक्षाही मोठी नावं असलेली लोक ज्या कालोनीत राहतात त्या कालोनीला साहित्य सहवास म्हणतात. म्हणून तर पहिल्या पानावर कालोनी हा शब्द कंसात नसावा ना.
असं संपूर्ण पुस्तकभर वाचत गेलं ना की जाणवतं, अज्ञान, दारिद्र्य यातनं बाहेर पडणं हे कोंडाबाईंच्या जीवनाचं उद्दिष्ट होतं. त्या साध्याला आणि प्रयत्नांचं साध्य, साधन आणि उद्दिष्ट इतकंच नव्हे तर असणार अधिष्ठान होतं कालोनी. म्हणून मी आधी म्हटलं की मी जर या पुस्तकाचा लेखक, संपादक, प्रकाशक असतो तर या पुस्तकाच्या शीर्षक ठेवलं असतं कालोनी. हे पुस्तक कोंडाबाईचं निवेदन आहे अशा स्वरूपात येतं. दिबा मोकाशी त्यांचं आनंदौरी हे पुस्तक कसं कान्होबा निवेदन करताय असं समजून लिहितात ना, तसं आहे. या दोन्ही ठिकाणी ते फक्त निवेदन नाही, ते त्यांचं जगणं आहे. हे जगणं केवळ त्यांचं नाही, साऱ्या पारधे कुटुंबियांचं आहे. एकापेक्षा जास्त व्यक्ती, एकापेक्षा जास्त वर्ष, एकापेक्षा जास्त अनुभव, अशा सगळ्यांची ती कालोनी आहे, कोंडाबाईची कालोनी. या पुस्तकात साहित्य सहवासमध्ये राहणाऱ्या अनेक साहित्यिकांचे विविध किस्से आहेत. त्यातल्या एका किस्सात कविवर्य विंदा करंदीकर यांनी कोंडाबाईंना सांगितलं, मी या अर्जावर सही जरूर करतो, पण या अर्जाचा सरकारवर काहीही परिणाम होणार नाही, कारण दगडावर शाई उमटत नसते. वाक्य नीट ऐका. कविवर्य विंदा करंदीकर या पुस्तकात एका प्रसंगामध्ये कोंडाबाईंना असं म्हणतात, मी या अर्जावर सही जरूर करतो, पण या अर्जाचा सरकारवर काहीही परिणाम होणार नाही, कारण दगडावर शाई उमटत नसते. इतर सगळ्यांपेक्षा कोंडाबाई वेगळ्या होत्या. त्या दगड नव्हत्या, त्यावर शाई उमटत होती. त्यांची शाई पुढच्या पिढीवरही उमटत होती, कारण ती पुढची पिढीही दगड नव्हती. ती पुढची पिढी दगड होणार नाही याची पायाभरणी आणि निगराणी कोंडाबाईंनी केली. म्हणून मुक्काम पोस्ट 10 हे फुलराणी झालं. एकच फक्त थोडं वेगळं. पुस्तकाची सुरुवात कोंडाबाईनं होते, पण उत्तरार्ध मात्र सिद्धार्थ पारधे सांगतात. हा उत्तरार्ध या पुस्तकाचा भाग म्हणून न येता जर एक स्वतंत्र पुस्तक किंवा आधीच्या कॉलनीचा पुढचा भाग म्हणून आला असता तर जास्त उचित झालं असतं, असं एक वाचक म्हणून नमूद करावंसं वाटतं. कारण हे पुस्तक कोंडाबाई आणि फक्त कोंडाबाई असं व्हायला होतं असं राहून राहून वाटतं. मी जर या पुस्तकाचा लेखक, संपादक, प्रकाशक असतो तर असा आग्रह नक्कीच धरला असता. मुक्काम पोस्ट 10 फुलराणी, लेखक Siddharth Pardhe, Majestic Publishing House, मुक्काम पोस्ट 10 फुलराणी. पुस्तकार्थ मनपूर्वक धन्यवाद.